संत कशासाठी आले? तर इथं उपकार करण्यासाठी आले. कशासाठी? तुमच्या आमच्यावर उपकार करण्यासाठी. जे भगवान परमात्म्याला काम जमलं नाही ते संतांनी करून दाखवलं. बघा, भगवान परमात्म्याचं काम तुम्हाला मी सांगतोय, भक्तांचं रक्षण करणं, पापिष्टाचा नाश करणं, हे भगवान परमात्म्याला आपलं संरक्षण करता येत नाही. आपलं संरक्षण करण्याकरता संतांना अवतार घ्यावा लागला. अवतार तुम्हा संत जन्माला आल्याच्या नंतर देवापेक्षा एक काम आगाऊ केलं महाराज संतांनी. कशा करता बघा, उद्धराया जन जड जीवा तिघांचा उद्धार संतांनी केला, जनाचा उद्धार केला, तुमच्या आमच्या सर्वसामान्य जीवान जनांचा उद्धार केला महाराज, जीवाचा उद्धार केला. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा, साधकांचा माया बाप, दरुशने हारे ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. या संतांनी जीवाचा उद्धार केला, तुमच्या आमच्या जनाचा उद्धार केला आणि जडाचा महाराज भिंतीचा सुद्धा उद्धार केला. विठाला विठाला विठाला. म्हणून संत जन्माला आले, देवाला जे काम करता येत नव्हतं त्या संतांनी उपकार करून दाखवला आणि त्या देवाला जे काम जमलं नाही ते संतांनी करून दाखवलं. म्हणून नाथ बाबा सांगतात, संतांचा उपकार माझ्या मुखानं वर्णन होणार नाही अभंगाचं.
इथपर्यंत कळालं कीर्तन? संत आपल्याला ओळखणं शक्य नाही. संत आणि देव वेगळे नाहीत. संतांनी संतांना तीन कामं करता येतात, देवाला दोनच करता येतात. म्हणून संतांनी किती उपकार केला तर त्या उपकाराचं वर्णन नाथ बाबा सांगतात, माझ्याच्यानं होणार नाही. बघा <clears throat> संत किती उपकार करत असतात. या पृथ्वी तलावर संत येत असतात बघा, कशासाठी? तर उपकार करण्यासाठी. त्यांचं उपकार करणं माझ्यानं शक्य नाही. नाथ बाबा सांगतात उपकार करण्यासाठी काही वस्तूच भगवान परमात्माने या पृथ्वी तलावर पाठवलेल्या आहे. मग नदी असेल, मग गायी असतील, झाडं झुडपं असतील, प्रत्येक वस्तू ही इथं उपकार करण्यासाठी पाठवलेली आहे. म्हणून तुम्ही आम्ही सुद्धा काहीतरी थोडा तरी उपकार केला पाहिजे. तुका म्हणे फार थोडा तरी पर उपकार. आपण जन्माला आलो, आपण सुद्धा काहीतरी थोडाफार उपकार केला पाहिजे. बघा, नद्या या ठिकाणी उपकार करण्यासाठी येतात बरेच जण महाराज. नद्या, गोदावरी नदी आहे, ती का येते? त्या गोदावरी नदीचं काय काम आहे? का फेडीत पाप ताप, कोखीत तळीचे पादप, समुद्रा जाया गंगेचे जैसे. बघा, ती गंगा उगमस्थानापासून निघाल्यानंतर सागरला जाईपर्यंत तुका म्हणे गंगा काय गोड आवाज आहेत महाराज. बघा, बरोबर विषय चालू असणं आणि बरोबर तंतोतंत प्रमाण देणं याला मुरलेलं लोणचं म्हणतात. कशाचं म्हणतात? मुरलेलं लोणचं म्हणतात महाराज. मुरलेलं नाही तर अभंग चालला एक कड, महाराज बोलायला एक कड, परमान द्यायला एक कड, वाकून टाक, अरे का परमान आहे का बाबा? हा बरोबर आहे की नाही महाराज? याचं तुम्हाला सांगतोय कारण काय महाराज, असं म्हटलं जातं परभणी हिंगोली जिल्ह्यामध्ये दादा लेकरू जन्माला झाला ना, स्वरातच रडायला जन्माला येतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही माणसं आहेत महाराज. मला असं वाटतंय की तुम्ही सगळेजण कुठं शिकायला गेले गेलेत का नाही? पण इमानदारने इथून सांगतो तुम्हाला, संगीत विशारद माणसाला सुद्धा मागं पाडतात. हे यांच्या भजनामध्ये एवढं प्रेम आहे महाराज, जीव तोडून यांना पाहून मला एक हिंदी थोडं काव्य आठवतं बघा. ये भगवान भी क्या चीज है, लक्ष द्या, ये भगवान भी क्या चीज है, बराबर दिल और दिमाग में बीच में गला देता है. बघा, एखादे हिंदी गाणं ऐकलं आपण तर आपल्याला भुरळ पडते, भुरळ, बरोबर आहे. एखादं हिंदी गाणं ऐकलं बघा, आता ऊसाचे ट्रॅक्टर इथून जातात बघा संध्याकाळी, बरोबर, इकडे लगेच रेंज झाली आहे. ऊसाचे ट्रॅक्टर गेलं, मस्त स्लॅबवर झोपलेलं राव, गार गार वारं सुटल्या तिथं असा आवाज वाढवून राहते महाराज. सगळे गाणे जवळपास पुरी जयंतपुरी दरबारी कन्नडामध्ये असतात. असं ते गाणं मनाला हे करून जातं महाराज.
असं एकदम प्रसन्न करून जातं. पण ते गाणं जरी मनाला आनंद देत असेल तर माझ्या या उभरलेल्या टाळकऱ्याचं गाणं जरी एखादी चाल पिक्चरची असेल, मी म्हणत नाही पिक्चरची चाल म्हणून नका. आता बरेच जण म्हणतात पिक्चरच्या चाली कीर्तनात म्हणून नाही, अजिबात घाबरायचं नाही, त्यांनीच आपल्या चाली चोरलेल्या आहे. बरोबर आहे का नाही? तुम्ही बघा, आपलं भजन त्यांनी चोरले महाराज. अहो हे पिक्चर हे आता आले, परमार्थ महाराज सातशे आठशे वर्षापासून चालू आहे. ज्ञानदेव रचिला पाया तिथून चालू आहे महाराज. म्हणून आमच्या चाली त्यांनी चोरल्या महाराज. म्हणून गाणं आता काय करता संगीत विषयात नावाला विषयात लई झाले हो, परीक्षा एकही नाही, सहा लागते दम्मा लागते कळत नाही. त्यांना संगीत विषारी म्हणी जावा. विठाला विठाला विठाला. बरोबर आहे का दादा? मृदंग विशारद किती आहेत आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये? तुम्हाला बोटावर मध्ये फक्त ढाले गुरुजी संगीत अलंकार आपल्या इथं कोणीच नाही दुसरं, फक्त ढाले गुरुजी. आणि ते बिचारे तिथं बसले. बरोबर आहे का नाही? म्हणून तुम्हाला सांगतो, संगीत विशारद इथं का नाही, इथं पाहिजे फक्त जीव तोडून परमार्थ आणि मनापासून भजन करणारे माणसं पाहिजे. विठाला विठाला विठाला. संगीत विशारद माणूस फक्त चालीमध्येच वजन हाणून जाऊ शकतो. इकडे बसलं ना, उभं राहील ना, मग काही नाही, अभंग एक पाठ नसतो. म्हणून तुम्हाला सांगतो, भजनांचं नवल करावं तेवढं कमी. म्हणून म्हणतात सोलापूर कोल्हापूर पंढरपूरचे फडकरी, सोलापूर कोल्हापूर पंढरपूरचे फडकरी, जालना बीडचे गडकरी आणि परभणी हिंगोली जिल्ह्याचे वारकरी महाराज. हा असा परमार्थ दुसरीकडे बघायला मिळत नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर गेलात महाराज तर एवढा भव्य दिवस सप्ताह करतात आणि शेवटच्या दिवशी बघायला गेलं का खिचडी आणि बुंदी. अरे काय तू या परमार्थाला करायचंय? आमच्या महाराज महाराज दस्तापूर म्हणून तारीख घ्यायची असल्यावर विचारायचे किती क्विंटल धान्य दळतो सांग. म्हणजे अन्नदा अन्नदानावर आमचा परमार्थ आहे. आज बघा एवढा मोठा भव्य दिव्य मंडप आहे, हजारोच्या संख्येने आज इथं उपस्थित आहे, श्रोते मंडळी उपस्थित आहे. बघा सर्वांना एकही माणूस उपाशी नाही महाराज. पंचक्रोशीमध्ये सुद्धा चुलबंद होतात. ही कशाची ताकद आहे? ही आमच्या साधू संतांची ताकद आहे महाराज. म्हणून आपला परभणी आणि हिंगोली जिल्हा परमार्थाच्या मागे, परमार्थाच्या बाबतीमध्ये कमी नाही महाराज. उठाला उठाला. मी काय सांगत होतो? हा कीर्तन. <laughs> बघा संतांनी आपल्यावर काय उपकार केले बघा. नदी सांगत होतो तुम्हाला. हा पहिलं नद्या कळत होत्या कुठून कुठून निघाली, कुठून कुठून निघाली. कारण शाळेमध्ये शिकवलं जायचं नदी गोदावरी नदी, आई शिकवली जायची, बाप शिकवला जायचा, हे शिकवलं जायचं. आज शाळेमध्ये ते शिकवलं जात नाही. बऱ्याच जणांना येते येणाऱ्या पाच वर्षामध्ये इंग्लिशचं ट्युशन लावण्याऐवजी मराठीचे ट्युशन लावावं लागेल. का नरवाडे गुरुजी, बरोबर आहे का नाही? येणारा काळ हा एवढा दूषित चालू आहे. आपल्या मराठ्याच्या लेकराला जर मराठी बोलता येत नसेल ते आपलं किती दुर्दैव महाराज. विठाला विठाला विठाला.
म्हणून गंगा इथं उपकार करण्यासाठी येते. पहिल्या काळामध्ये महाराज शिक्षक चांगले होते, अं, गाणे चांगले होते, सगळंच काही चांगलं होतं महाराज. लई मास्तर चालू होते महाराज, लई हुशार होते पहिल्या काळातले. काय सांगू तुम्हाला, अं, एक असंच शिक्षक रूमवर राहत होते एका म्हाताऱ्याच्या, आणि ते म्हातारं सहज बँकेमध्ये गेलं आणि बँकेमध्ये गेल्याच्या नंतर सध्याच्या काळानुसार सगळे त्या दिवशी म्हणजे बँकेमध्ये सगळे इंग्लिश बोलायला लागले. इंग्लिश बोलायला लागल्यानंतर म्हाताऱ्याला आला राग. बाबा बाबा म्हाताऱ्याला राग आला, सगळे इंग्लिश बोलायले, मला काय इंग्लिश येत नाही. म्हातारा पळत चालून मास्तराकडे गेलं, नरवाडे गुरुजी. मास्तर म्हणला, गुरुजी मला इंग्लिश आली पाहिजे. म्हातारा होतं साठ सत्तर पंच्याहत्तरचं, मला इंग्लिश आली पाहिजे. मास्तर म्हणला अवघड आहे आता, इंग्लिश म्हाताऱ्याला आली पाहिजे. हो मला इंग्लिश आली पाहिजे, जर इंग्लिश नाही शिकलो तर रूम खाली कर. बाबा ते मास्तर म्हणलं बा शिकितो. म्हणलं बाबा इंग्लिश एवढी सोपी एवढी सोपी, ताणच घेऊ नका, एवढी इंग्लिश सोपे एवढी इंग्लिश सोपे. कोणी काय म्हणलं सुरुवातीला की यस म्हणायचं. काय म्हणायचं? बोलत चला, काय म्हणायचं बरोबर? यस म्हणायचं. दुसरा शब्द उच्चारला की नो म्हणायचं. काय लय अवघड आहे का बाबा इंग्लिश? म्हाताऱ्यानं कॉलर टाईट केलं, वरून स्लॅबहून खाली उतरलं, लगेच वसमतच्या बस स्टँडला गेलं, इंग्लिशचा पेपर घेतला. इंग्लिशचा पेपर घेतला. आता इंग्लिशला वरून रेषा नसते, खालून उकार नसते, वेलांटी नसती, उलटा धरा का सोयचा धराव माहीत नाही. त्यानं उलटा पेपर धरला आणि पायावर पाय टाकून वाचत बसला. नेमकं त्या बस स्टँडवर कोणातरी पाकिट चोरी गेलं होतं. लगेच पोलीसवाले आले आणि म्हाताऱ्याला म्हणले, म्हातारे बाबा पाकिट चोरलं का? म्हणला यस. धरला म्हातारा, देऊन टाका म्हणला. म्हणला नो. धरला म्हातारा, नेला जेलमध्ये. असा हाणला महाराज रात्रभर, असा हाणला.